Ahilyanagar District Secondary Teachers Cooperative बँकेची मतदान प्रक्रिया पार पडत असून मतदारांचा परिवर्तन मंडळाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र अकोले येथील अगस्त्य विद्यालयात पार पडत असलेल्या मतदान केंद्रात दिसून येत आहे. अकोले तालुक्यात एकूण मतदान 906 असून संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात 9152 मतदार आहेत. अहिल्यानगर District Secondary Teachers Cooperative बँकेची आर्थिक उलाढाल ही 10,000 कोटींच्या आसपास असून यंदाच्या पंचवार्षिक निवडणुकीत कोणाच्या हाती सत्ता मिळेल हे जरी आज सांगता येणे अशक्य असले तरी परिवर्तन मंडळाकडे सभासदांचा कल असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे.
नगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीसाठी या ठिकाणी मतदान संपन्न होत आहे. अकोले तालुक्यामध्ये एकंदरीत मतदान 906 आहे आणि जिल्ह्यामध्ये 9152 मतदान आहे. या संस्थेची उलाढाल जवळजवळ 10,000 कोटीच्या आसपास आहे आणि या ठिकाणी आज परिवर्तन मंडळाला या ठिकाणी समर्थन मिळताना दिसतंय. मित्र हो, गेल्या 25 वर्षामध्ये पुरोगामी सहकार मंडळाच्या सर्वे सर्व आणि त्यांच्या सगळ्या टीमने जो काही भ्रष्टाचार केला, त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात या ठिकाणी सर्वसामान्य सभासदांना या ठिकाणी मतदानाच्या रूपानं परिवर्तन बरोबर आलेली लाट या ठिकाणी पाहायला मिळते. मी सर्व परिवर्तन मंडळाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना, सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्व मंडळींनी जो काही गेल्या 15-20 दिवसामध्ये जो प्रचार केला, त्याचं फळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
सांग. परिवर्तन मंडळाच्या वतीनं अकोले तालुक्यामध्ये सुंदर अशी परिवर्तनाची लाट आहे आणि जवळजवळ 903 मतदार आहे. त्यापैकी 700 750 मतदान आपण परिवर्तन मंडळाच्या खात्यामध्ये देणार आहोत. यासाठी या सर्व सभासदांचं अनमोल असं सहकार्य लाभतंय आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये 21-0ने स्वाभिमानी परिवर्तन मंडळ विजय मिळवणार आहे, याची ठाम खात्री सर्व सभासदांना आहे. परिवर्तन अटळ आहे. सर्वांनी परिवर्तनाच्या या लाटेमध्ये सामील व्हावं आणि या सत्ताधारी भ्रष्टाचारी या पुरोगामी मंडळाला चारी मुंड्या चीत करावं, हीच आमची सर्वांना कळकळीची विनंती.
Bureau report, CSK news, Akole.